नमस्कार आपलं स्वागत आहे क्रांतीसिंह नाना पाटील नगर येथील महिलांना व्यासपीठ निर्माण करून देण्याच्या उद्देशाने सिद्धाई एज्युकेशन सोसायटी संचलित प्रफुल्लित केंद्र नेहमी विविध उपक्रम राबवत असते त्याचाच एक भाग केंद्रामार्फत शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला शिवजयंती म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो पन्हाळगड ज्योत आणि पन्हाळगडावर असणाऱ्या तरुणांचा जल्लोष आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे हं कम नाही या उक्तीप्रमाणे प्रफुल्लित केंद्राच्या रणरागिणींनी पन्हाळा ते कोल्हापूर लेझिन खेळत ज्योत आणली ही इतिहासात प्रथमच घडलेली घटना असावी क्रांतीसिंह नाना पाटील नगर येथून महिलांची भव्य रॅली काढण्यात आली आठ वर्षांचा प्रिन्स पाटील याने केलेल्या शिवाजी महाराजांचा पोशाख या रॅलीचा आकर्षणाचा बिंदू ठरला तसेच याने केलेल्या लाटीकाठी प्रात्यक्षिकामुळे शिवप्रेमींची वाहवा मिळवली केंद्रात मोठ्या उत्साहात शिवपाळणा साजरा करण्यात आला कार्यक्रमासाठी संस्थापक प्रफुल्ल पाटील संचालिका अल्फिया भागवान दीपाली पाटील कांचन कांबळे अलका माने शुभांगी पाटील रेश्मा काटकर बिस्मिलांना नदाफ श्रावणी लाड विलास पाटील वैभव यादव वैभव कोतवाल व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या